अशी गावरान मस्ती.
कठीण घोंगडे घेऊन द्या की रे मला.
हायला.
अगं भाऊ, बाळू भाऊ, 100% येऊच नाही घेतलेले पैसे मागायला आला असं काहीतरी करावं लागेल.
गंठन.
मैं कौन हूँ?
अरे तू गंठन है.
मैं कब से हूँ गंठन?
अरे बचपन से है तू.
मैं बचपन से गंठन हूँ?
हा.
मैं कहाँ पे हूँ?
ए यार, काय झालंय तुला?
कौन हूँ मैं?
गंठन.
गंठन?
हा.
मैं गंठन हूँ? बैठो. तुम मुझे पहचानते हो?
बचपन से.
मुझे कैसे कुछ भी याद नहीं आ रहा.
याद नाही हा? कस काय, असं कस काय झालं?
कुछ समझ में भी नहीं आ रहा. चिमटा निकालू?
अरे माय पैसे.
वो क्या होता है?
आईला याला अख्खा दिवस घातला तरी याला कळायचं नाही. जाऊन दे भाऊ आईला.
आईला भारी आयडिया झाली रे गाड्या, नाही तर बाळूला पैसे द्यावे लागले असते. कधी कधी कामात टायमाला जास्त डोकं चालतं बरं का माझं.
ए घंटा, ऐक ना बाळा, तेच तू बुटं घेऊन गेलता शावा बघायला तिकडे जातानी, बुटं आणून दे ना तेवढे.
और कौन हो भैया आप?
काऊन हो? अरे प्रेम आहे मी, कोण हो काय?
अब फिर हम क्या करें?
का करे म्हणजे बुटं आणून दे तेवढे माझे.
और का है के बूटा? हम देवरिया भटनी से आए हैं, ब्लैंकेट बेच रहे हैं गांव में.
अरे तुला भटणी खाली करून हाणीन बरं का मी. ते बुटं आणून दे, 8 दिवस झाले घेऊन गेला ही देखत मग दुसऱ्या आणायला लागले त्याच्यामुळे, माहिती का?
और कौन हो आप?
कोण हो आप?
कौन गांव?
घंटे तो डोके परिणाम झाला का रे भाऊ? तू तू एवढा बिडा झाला काय जरा? ते बुटं आणून दे माहिती तेवढे.
और कौन गंठ्या? हमारा नाम राम प्रसाद है.
रामप्रसाद?
हाँ.
कधी बदलिलं?
अरे बचपन से ही यही नाम है हमार.
बचपन से? अरे डोक्या बिका पडला काय? जा पळ लवकर, मग बुटं घेऊन ये पळ करून.
सब पागल आदमी है क्या इस गांव में?
पागल, डोक्या पडलं काय रे हे येडमट.
गंठन, ओ गंठन भाऊजी, कुठे चालले? इकडे या, बसा. काय झालं तुम्हाला? भाजीपाला आणायला सांगितलं होतं ना मी तुम्हाला. पिशवी आणि ते पैसे कुठे आहेत मग भाजीपाल्याचे?
और क्या बात करती खाला?
क्या बाता करते?
काय की पिशी, काय का भाजीपाला?
अहो का डोक्यावर पडले काय तुम्ही? तुम्हाला भाजीपाला आणायला पाठवलं होतं ना मी.
माँ की किरकिरी, वो सब भाजीपाला मैंने बिरयानी में डाल दिया.
कसली बिर्याणी?
वो बिरयानी रहती ना बोकड़ की.
अहो पण तुम्हाला बिर्याणी करायला सांगितले कुणी? मी माझ्यासाठी भाजीपाला आणायला लावलेला.
आप कौन हो?
आप कोण हो? आता हे नखरे का तुमचे? मी उषा वहिनी आहे.
अच्छा.
अच्छा काय अच्छा? भाजीपाला कुठे माझा ते सांगा.
अब मुझे कुछ भी मालूम नहीं.
हे काय माणूस आहे का काय? मी तुम्हाला सकाळी जाताना पिशवी दिली होती, पैसे दिले होते आणि भाजीपाला आणायला लावला होता. कुठे माझा भाजीपाला ते सांगा.
मुझे मालूम नहीं कुछ भी. मैं इस गांव में अभी आया हूँ.
अहो काही काय वेड्यासारखं बोलताय हो तुम्ही.
जा रहा हूँ मैं, बिरयानी खाने का टाइम हो गया.
ओ अहो चालले कुठे माझं? ओ ओ भाऊजी, हे काय माणूस आहे का काय बावळट नुसताच.
अय अय, कुठं चालला?
काय नाही, असंच चाललंय.
चला माझ्या संग.
कुठं?
रिक्षा स्टॉपला.
आलो असतो बरं का, पण माझ्याकडे पासपोर्ट नाही ना.
हा. पासपोर्ट?
हा, आणि ते पासपोर्ट बघितल्याशिवाय आत नाही सोडत. ते भले लांबलचक CRPF चे जवान असतील तिथं.
घंट्या, एअरपोर्टला नाही जायचंय, रिक्षा स्टॉपला जायचंय. तिथं कमीत कमी आराडशीन तरी तू मोठ्या मोठ्याने भिंगार नगर नगर भिंगार नगर भिंगार. अरे कमिशन देईन मी तुला 2 रुपये पॅसेंजर माग.
अरे हा, यायला मस्त माझी इच्छा आहे, पण माझ्याकडे ते पासपोर्ट नाही, आधार कार्ड बी नाही, आणि माझ्या खिशात आहे नेल कटर.
हा.
तिथून ते आत जाताना नाही ते कामान इथून जाताना टुंग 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 वाजन मग.
घंट्या, अरे तू डोक्यात लागला का? मी तुला रिक्षा स्टॉपला चल म्हणतो, एअरपोर्टला नाही.
हा, मग मस्त माझी यायची इच्छा आहे, पण माझ्याकडे पासपोर्ट आणि आधार कार्ड नाही ना.
जा जा बाबा जा, माझं मी आरडन कसा ताणू ताणू जा. येड.
चेअरमन, काय वातावरण झालंय गावामध्ये राव. सकाळी थंडी वाजती, दुपारी ऊन लागते, रात्री परत थंडी वाजती.
क्लायमेट चेंज म्हणतात त्याला, ऋतू बदलतोय.
त्याच्यामुळे किती व्हायरल इन्फेक्शन हो राहिलंय.
हा तेवढा आहे व्हायरल इन्फेक्शन.
मग
सर अ गंठन, अरे गंठन ऐ, अरे ये ना.
ये ये.
कौन हो आप? आप भी कौन हो?
सरपंच, <laughs> हम कुंभ के मेले में खोये हुए चेअरमन है.
नाही रे, कोण हो?
मैं कहाँ हूँ?
तुम सोनेवाडी गाव में है.
अरे बापरे
सोनेवाडी ग्रामपंचायत आपका सहर्ष स्वागत करीत आहे.
सोनेवाड़ी?
हा, ग्रामपंचायत.
ये सोन पापड़ी जैसा ही लगता है.
सरपंच, काय झालंय त्याला? काऊन असं बरळतोय?
तुला काय मारबीर लागला का मेंदूला?
मेंदू?
हा, मेंदू आहे ना?
नहीं.
हा रे, हे काय
त्याची मेमरी बिमरी बघा जरा काहीतरी, काऊन असं?
स्मृतिभ्रंश झाला काय तुला?
वो क्या होता है?
<laughs> हो, बहुत बडा गफला होता है. एक काम कर दो तुम, आप घरी जायचं, असा ओवा आहे ना घ्यायचा, असा फडक्यात बांधायचा गरम करून, आणि त्यांनी अशी छाती शेकायची.
ते काय होईल?
<laughs> मग छातीतला कफ जर मेंदूत गेला असला त्याचे कमी होईल.
अजून काही?
आणि अजून ते बुरकुट बिरकुट बदाम काजू काहीतरी खात जा.
हो, डिकेमली खाऊ का डिकेमली?
गुटखा कमली.
हाँ.
ते बरं आठवलं लगेच, गुटखा कमली.
वो देखा था अभी चलते चलते दुकान में.
हा हा, ये नाही, हे काहीतरी वेगळंच नाटक आहे बरं का, काहीतरी ड्रामा चाललाय आता. देव ते काय साठी चाललाय काय कळा ना आता, पण कळा ना थोड्या वेळात. जा भाऊ तू जा.
जाऊ मैं?
हा, आणि असं दोन पायावर नको चलू, अशा हातावर उभं राहायचं, शीर्षासन, आणि मग चालायचं असं, मग सगळं आठवण तुला.
चलेगा.
हा,
हा हा, असं डोक्यावर आहे ना, डोकं खाली वर पाय. काय बाबा, काय करावं काय या गंठ्याला चेअरमन, रोज काही ना काहीतरी वेगळं नाटक आहे.
आज बरोबर आहे.
कधी डॉक्टर होईल, कधी वकील होईल, मध्ये मध्ये तर त्यो जेलर झाला, पाणीपुरीवाला झाला, आता शिवरात्रीला वेफर्सवाला झालता.
बरं, एका दिवशी टाकू बिकून गोळ्या नाही घाली गावाला.
अहो पण तुम्हाला समजत नाही का? तुम्हाला माहित नाही का ते गंठन कसे आहेत म्हणून?
अरे अरे उसने मागितले म्हणून दिले मी.
त्यांना कशाला 2000 द्यायचे?
बरं मा झाले, पण तो कशाला दिले रे पिशीन पैसे?
काय उसने
मला सांगायला काय झालं तुला?
ते आणून देतात भाजीपाला म्हणून दिला होता.
काय झाले काय खळे बिळे सुकी उरकली का नाही?
झालं, गहू झाली, ज्वारी झाली. तुम्हाला किती झाला हरभरा?
आम्हाला खालच्या मळ्यात झालं तिथं 50 पोते हरभरा आणि तिथं शेजारी 150 गोण्या झाल्या गावाच्या.
150 गोण्या.
हो सरपंच, अहो त्या घंट्याला आवरा राव.
काय झालं आता?
काय झालं? अहो त्याला 2000 रुपये दिलेत ना, आता तो डायरेक्ट बदलून पडलाय.
मग
त्याच्याकडे गेलो तर मला म्हणतो मै काऊन होऊन आप काऊन येन का असे आयन मै ह्या का नाही, डायरेक्ट मला बदलून पडलाय तो.
अहो मी पण सकाळी त्यांना भाजीपाला आणायला पैसे दिले होते. तो भाजीपाला पण गायब, पिशवी पण गायब आणि पैसे पण गायब.
आणि हिला डायरेक्ट म्हणला ओ खाला किधर से आये तुम.
हा, मी म्हणलं हे काय हैदराबादी घुसले का काय यांच्या अंगात, आता काय माहिती.
बघितलं का सरपंच, हा गंठ्याचा जो स्मृतिभ्रंश जो आहे ना ते कोणत्या कारणामुळे होता? यांचे पैसे द्यायचे नाही त्याला आणि यांचे पैसे द्यायचे नाही म्हणून त्यांनी केलेला बनाव असा मै का हो आणि
हा,
आयला कोण गांड्याला येडं म्हणत सांगा बरं.
कसला अख्ख्या गावाला येडा बनतोय तो.
हा आलो राव, किती भारी आयडिया डोक्यात आली या. डायरेक्ट नाही होऊन पडायचंच नाहीये, डायरेक्ट विसरूनच जायचं.
हा, 20 मर
म्हणजे त्याला प्रश्न विचारला का ते नुसतं असं करतो मै किधर से आया मै का हू, म्हणजे समोरचा माणूस येडा होता आणि जातोय निघून.
तू दिलेल्या पैशामुळे तर त्याला डोक्यावर परिणाम नाही झाला टेन्शन मुळे.
आता माय 2000 येणं 400 का 500 रुपये दिले बाजाराला, ती पिशी तिकडच आणि पैसे तिकडच येत.
सरपंच अजून हजार हजार घ्या आणि त्याचा उपचार करा, यांच्या पैशामुळे झालंय त्याला.
अहो पण उपचार काय करणार आता?
आमच्याकडे सगळे उपचार येतो होय चेअरमन.
<laughs> सगळे गाणे होते.
बघा तुम्ही आज तर इकडे गेलाय तो, बघा आता दुपारपर संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे रिटर्न येतात का नाही.
चालतंय,
बरं बरं.
चला चला.
चलू जे.
हा.
आणि हे कशाला आले गाड्या? Mars, Uranus, Neptune.
प्लुटो प्लुटो.
हा, आश. भारी सावली बर का.
मस्त एकदम वडाची सावली.
हा.
नेपच्यून.
चेअरमन, ते तुम्हाला त्या किडण्या लागत होत्या ना?
हा हा सरपंच, खरं तुम्हाला मी बोललो होतो, ते झालं का नाही ते किडनीचं काही बंदोबस्त?
किडण्याचं आहे ना, मी बऱ्याच ठिकाणी शोधलं बरं का, पण कुठं भेटलं नाही. पण एक ठिकाणी आहेत बा दोन किडणे.
आहेत?
हा.
बघा ना राव तेवढं मग.
हा ना, काय होतं थोडस होईल त्रास, पण काय नाही, मॅनेज होऊन जातील त्या.
हा. नाही नाही, ते पेशंट लय अर्जंट आहे राव, तुम्ही बघा तेवढं किडनीचं.
चांगले आहेत, मजबूत आहेत, निरोगी किडनी आहेत.
हा का?
हा.
कुठं भेटते नाही?
काही शेजारी आहेत ना.
म्हणजे घंट्याच्या किडनी?
अहो गप्प बसा ना, हळूच बोला ना राव तुम्ही. घंट्याच्या दोन किडण्या काढून घेऊ आणि ते जे गरजवंत आहे ना त्यांना देऊन टाकू.
हो, माझ्या दोन किडण्या काढलं, मी कस काय जगन?
तिसऱ्या किडनीवर.
तीन किडण्या नसतात माणसाला.
तू गप घंट्या, तुला माहित नाही.
हा माहिती आहे, मी चौथीत शिकलोय.
हा, तर काय करू,
दोन पेशंट वाचते, एक एक किडनी देऊ त्यांना.
गरजवंताला तसं बी ना, याला विस्मरण झालंय, याला गावातलं काहीच कळत नाही, मग का होऊन कोण हो.
जगून उपयोगच नाही.
हो नाही, हो नाही, माझ्या किडण्या नाक काढू.
तू गप रे, तू विसरलेला आहे सगळा.
मग नाही नाही, मला सगळं आठवतं सरपंच.
काय आठवतं तुला?
तुम्ही सरपंच किरण बेरड आहे, तुमची राजमान्य फारसांची फॅक्टरी आहे, ती चेअरमन आहे, त्यांची डेअरी आहे, म्हशीचा व्यवसाय आहे त्यांचा.
असं ना?
हा.
मग काही दिवसभर मग का होऊन मग कोण हो का म्हणून चाललं होतं रे?
अहो ते बाळूभाऊकडून उसने पैसे घेतले होते.
मग
ते बाळूभाऊ पैसे मागायला आला तर मग नाटक केलं.
पाहिलं का आता हे नाटक?
ते उषा वहिनीने भाजी ते आणायला पैसे दिले, ते ते तुम्ही फरसाण ते खाल्लं.
सरपंच कोण येड म्हणून याला ह्यो सगळ्या दुनियाच्या पुढचा येऊ.
याला आहे ना, याला जागेवर बी आणायसाठी आपल्याकडे मंत्र आहेत ना. तू ते पैसे कधी देणार आहे? नाही तर मग किडण्यावाल्याला बोलवायला.
हा,
नाही नाही, संध्याकाळपर्यंत देतो.
नक्की ना?
नक्की.
बघ बरं का, ज्यांचे घेतले सगळ्यांचे देऊन टाक, नाही तर मग उद्या आहे ना ते चाकून सूर्या
हा, सगळ्यांचे देतो. नाही नाही, आजच देतो मी.
लगेच धुवून धावून याला टेबलावर.
आ डायरेक्ट टॅबलरच घेऊ मग.
देऊ, मी लगेच देतो, लगेच संध्याकाळी.
हा, तेवढे पैसे देऊन टाक.
लगेच मी लगेच जाऊन व्यवस्था करतो.
हा हा.
नाही तर किडनी.
<laughs> गांठ्या. पाहिलं ना मित्रांनो, अजिबात कोणाकडून उसने पैसे घेऊ नका. आणि जर उसने पैसे उधार पैसे जर घेण्याची वेळ आली ना तर ते लगेच देऊन टाका, नाही तर मग या गंठ्यासारखं करावं लागत. मित्रांनो, कधीही उसने पैसे देताना विचार करून द्या, कारण की आपलेच पैसे आपल्याला नंतर भिकाऱ्यासारखे आणि चोरासारखे मागावं लागत असतात. धन्यवाद.